बारीक बारीक पाणी पड, ए माझे गंगे दिल तुला देऊस.
नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? चांगले असाल, चांगले असायला पाहिजे. तर मित्रांनो डायरेक्ट आता आपण भेटलोय नवव्या दिवशी नवव्या मालीला. तर उद्या आग्निमातेचा आपला होम आहे आणि आमच्या नानी सावी इथं देवीला सजवत घेतलाय. तर उद्या नाही, बारा वाजल्या म्हणजे आजच्याच दिवशी उद्या आठला होम पेटणार आहे आपला देवीचा. तर तयारी चालू आहे. आपला भगत नीलू भगत, काय बोलणार का तुम्ही?
आठला चालू होणार आहे.
हा, अरे बोलचे करायला असते आता तुम्हाला हा माहीतच असेल, भक्त आईचा लाडका.
आठ वाजता चालू आहे.
बोल आता करायला असते.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
बोल, आठ वाजता
आठ वाजता होम चालू होणार आहे.
हा सर्वांनी
आरती
सर्वांनी यावे तर दहा अकरा वाजणारच आहे.
आई
अरे कहना क्या चाहते हो?
आठला होम चालू आहे, दहा अकरा
विषय आडाय, विषय आडाय थोडा. नानी साहेब तुम्ही काय बोलणार का? तुम्ही काय बोलणार का?
काय बोलतोय? काय बोलू सांगा.
नऊ दिवस तुम्ही सुंदर अशी सजावट करता त्याच्याबद्दल काय?
आम्हाला महिनाभर दिला तरी आम्ही सजावट करू. आम्ही एवढे आनंद होतो आम्हाला सजावट करताना देवीची.
तर तुम्ही बघत असाल रोजच्या रोज व्हिडिओ काढणारे व्हिडिओग्राफर
काय काय.
आता आज आपली आठवण ए परेश
आशिषने आता नवीन काहीतरी बनवलंय त्या हत्तीच्या
परेश,
काय
सध्या आपल्या इथं पावसाळा खूप जोरात चालू आहे, म्हणजे हत्ती नक्षत्र काहीतरी चालू आहे.
हा
आज हत्ती पण आपल्या निमती आणि देवीजवळ प्रार्थना आहे आता पाण्यात.
हा आज आज बॅकग्राऊंड साईडला तुम्हाला हत्ती असतील ते आशिषने बनवले. हा नाही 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 धीरजने बनवले पाहिजे, धीरजने बनवले नाही तर धीरजला रागेल. आशिषने सिंह बनवले ते बघा, आशिषने बनवले ते. आता थोड्याच वेळा लावू आम्ही, तुम्ही बघत राहा, कुठे जाऊ नका. चला मग मंडळी, आता तुम्हाला देवीचा फायनल लुक दाखवतोय, तर बघा.
तर मंडळी मी जातो आता घरी. उद्या फुल जल्लोष असणार आहे मंदिरामध्ये, रात्री फुल नाचाचा नाचता बिचता आम्ही दरवर्षी जागरण घटांचे. तर आता आलोय मी घरी, त्रास देतो आता मम्मीला. दाड उघड बाई, दाड उघड. चला भेटू उद्या. डुग्गूला आम्ही क्लासला घेऊन चाललोय. डुग्गू, तुझा मित्र आहे तो बाई, तुझा मित्र आहे तो. ते मला बॅग वाटते द्यायची, बघा तुम्हीच. हा डुग्गू, डुग्गू तुझी मोठी मला बॅग वाटते तुझी ना. पक्का शिकून मोठा होणार आहे वाटते. मोठा होशील, मोठा व्हायला काय बनशील रे तू? काय बनशील? डॉन.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।
डेंजर काम आहे भाई, याचा विषय आड आहे, विषय आड आहे याचा. याचा काही होणार नाही, मला नाही काय वाटत याचा काही होईल. आमची पोरं काय बोलतात, मी डॉक्टर होईन, मी पोलीस होईन. डुग्गूचा विषय काहीतरी हाड आहे, वेगळाच आहे. डेली आता मी चाललोय जिमला सायकल घेऊन. सायकलीवरच जातो मी रोज जिमला. तर सायकलिंग पण होते ना, जिमला पण बसतो. त्याला तुम्हाला मी आज आमची जिम दाखवतोय. आता मी आलोय बंदरावर आमच्या. तर बंदरावरचा का क्लायमेट एकच नंबर आहे, एकदम मूड एकदम फ्रेश होऊन जाते. तर चला तुम्हाला दाखवतोय मी. तर दोन तीन राऊंड सायकलिंगचे मारेन, मग त्याच्यानंतर जिम मध्ये एंट्री करेन. एकच नंबर, हवा पण फुल आहे. मंडळी तुम्हाला काहीतरी दाखवतोय, ते कधी कधीच दिसते. तर बघा, रॅम्बो, इंद्रधनुष्य. तर मंडळी आता कॉफी खातोय आणि जातो जिमला. गरिबांचा फ्री वर्कआउट. जिमला येते ना, जिमची लाईटच जाते. आवरा बेकाराचं पाय पायगुणाण्याचं कोणाला पोरांची वाट लावायला येते. वर्कआउट पूर्ण झाला तरी अजून लाईट येत नाही, तर जातोय घरी. वर्कआउट पण पाहिजे तसं झाला नाही.
कुत्रा बित्रा घालून मी झालो रेडी. आता जातो अग्निमाता मंदिरात पहिला पाया पडायला, त्याच्यानंतर रोशनच्या घरी, तिथे पण आपल्या घटातलं होम असतात दरवर्षी. तर चाललो आता मी. मी कसं दिसतो ते नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. चुम्मेश्वरी मम्मी बघा काय करते आमची. पोरा हो कुकिंग is काय बनवून घेतलं माहिती आहे मम्मीने आमच्या आज पावभाजी. तर ती पावभाजी मी नाही खाणार, कारण की मला पाव पाव पटत नाही मला बाई. तिकड बनवू जरा, ते पाव बिव नाही खाणार मी. हे काय ठेसा
ठेचा आहे. गाज हा गोल लागलं तरी चालेल.
पका नको,
ठेच.
म्हणजे मी खाणार नाही मग. बघला ना, डेंजर काम असते आमचं. चला मग जातो मी आता खाली. ओ आज आपण गरबा खेळायला पण जाऊ नयनसागरमध्ये. फुल गर्दी आहे मंदिरात. आता जस्ट नावला आरती झालेली आहे, त्याच्यामुळे गर्दी आहे. चला मग आपला व्ही I P दर्शन असते भाई. आता रोशनकडे आलोय आरतीला. यांचा ढोल बघा, ढोल. मंडळी आता आलोय दर्शन घ्यायला.
हा ना, परेशचा पण जमून दे.
ए रोशन, या सवय गौरव आमच्या उम्या भाऊजी, उम्या भाऊजी काय मागणार आहे माहिती? दुसरी बायको, दुसरी बायको मागणार, दुसरी याची खास करून याच्यासाठी आलोय मी. नाही का तुम्ही पण थांबलाय का याच्यावर? याच्यावर थांबलाय काय? हा खरा बोला.
बघ काय आधी अडचण असेल तर सांग, एका माग दोन. सगळ्यांचा इयरफोन जाऊन दे, शानपण येऊन दे. सगळ्यांची लग्न एकेच दिवशी होईल दे.
एक व्हिडिओ करायला.
हा.
मटणाचा खर्च कमी होईल ना.
आपल्यासोबत.
भरता भरता वाचला. चला, कुठला गाणं घेतोय आता तू?
एकवीराईचा.
मग चला, होऊन जाऊन दे एक, होऊन जाऊन दे, चल एक होऊन जाऊन दे.
एक होऊन जाऊन दे. हिला हिला दे एक.
ए, हिला ब्लॉग मध्ये जेवत आता तू. ही माझं डेली ब्लॉग बघते.
जाऊ रे आईचे दर्शनाला नाखवा चल जाऊ रे, आईचे दर्शनाला जाऊ रे, आईचे दर्शनाला वीरा वीरा माऊली आई एक वीरा.
काय बात आहे. ए माईक जे माईक. त्याने आपला काम केलंय गाईज. खाऊ आणले. काय या? काय विषय आहे उम्या भाऊजी? तुझा आवाज एक नंबर आहे, फक्त साखरची कमी भरली, थोडी साखर वाढव.
साखर
आणि रे सकाळी गरम पाणी पी. काय आहे? आम्ही जातोय. तुम्हाला दाखवलंच नव्हता मी डेकोरेशन बनवलं देवी बसलेला, आता दाखवतोय तुम्हाला. आपणच केले हा डेकोरेशन. कसा वाटतोय ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा मला. तुम्हाला माहितीच आहे. जय भोकरे डान्स करून दाखवणार आहे आपल्या समोर. नाचणार आहे ना? नाचणार आहे ना? ए ए तू पण नाचते, नाच ना काय ये ना, तू कशाला लाजतोय? वाखे डान्स बघायचं, वाखे डान्स, वाखे डान्स, वाखे डान्स. तर मंडळी, आता आम्ही जातोय नैनसर मध्ये. तर आता मी गरबा खेळणार आहे थोड्याच टायमाने. तर मी गरबा कसा खेळतोय ते नक्की तुम्ही बघा. तर मंडळी, आता मी नाचायला जातोय, तर बघा तुम्ही माझा डान्स.
मंडळी नाईन सागर मध्ये पाहिजे अशी मज्जा नाही आता इथं जल्लोष करायचा आपल्याला. यो नागोबा नागोबा शिवाजे, त्याला शिवाजे, कल्पेला कल्पेला शिवाजे. हे कल्प्या काय रे भाई? हे सगळं गाणी देवीचंच लावा, हे देवीचंच गाणी लावा.
हाय
हे मार्कावर लावतील ना
लावते जा, तू लावते जा, लावते जा मी.
ते मी टाकतो ना. आता ही बघ काय बोलले बघ.
तारपा.
हे मारामारी करा. अरे
अरे मला इंस्टाग्राम
कोणत्या मोबाईल आहे? मोबाईल कोणता आहे?
ज्योतिबाच आहे, ज्योतिबाच आहे. कला.
अरे तिकडे मोबाईल आहे.
काल्हेरमध्ये आहे, काल्हेरमध्ये आहे माझी अग्निमाया, माझी अग्निमाया. अग्निमाता माऊली, अग्निमाता माऊली. अग्नी झळकली आरतीला येल झाला माझ्या गवला रे दादा, दुसरी आरती माझे जुदानी बायाना, दुसरी आरती माझे जुदानी बायाना, माझ्या जुदान करणी बाया, बाया आल्या आरतीला, माझ्या जुदान करणी बाया, बाया आल्या आरतीला, आरतीला येल झाला माझ्या गवला रे दादा, आरतीला येल झाला. तिसरी आरती माझे कोलनी बायाना, तिसरी आरती माझे कोलनी बायाना, माझ्या कोलन करणी बाया, बाया आल्या आरतीला, माझ्या कोलन करणी बाया, बाया आल्या आरतीला, आरतीला येल झाला माझे कवल्या रे दादा, आरतीला येल झाला. गावती आरती माझे पेढींचे बायाना, गावती आरती माझे पेढींचे बायाना, माझ्या पेढीन करणी बाया, बाया आल्या आरतीला, माझ्या पेढीन करणी बाया, बाया आल्या.
ए लाली कानाला वाली माई.
विजितनानी विजितनानी.
कोण नाचते पोरा आहे तुम्ही आवाज तुम्ही नाचा. आता गुजरात्यांचा डान्स नका बघू, आमच्या कोल्यांचा डान्स बघा.
बारा वर्षाचे गवळण दुये न बारा वर्षाचे गवळण दुये, बारा वर्षाचे गवळण दुये, बारा वर्षाचे गवळण दुये, सतरा वर्षाचा वरयल तुला न सतरा वर्षाचा वरयल तुला, बसे मी जाते गो दुबई शहराने, बसे मी जाते गो दुबई शहरा, रुक्माळ्या बैल दुपरे राखाला न बैल दुपरे राखाला.
वराडाला लीनाबाईचे.
मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? मला तरी न्याल काय? लाल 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 पोरी, गुलाबी गाल, लाल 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 पोरी, गुलाबी गाल.
तुला हिस्सा देव सांग कनशी, तुझे लग्नाला व्याजी पैसे हल्ल कनशी कनशी, तुझे लग्नाला व्याजी पैसे हल्ल कनशी कनशी. आग आग बंशी बंशी तुला हिस्सा देव सांग कनशी, आग आग बंशी बंशी तुला हिस्सा देव सांग कनशी.
ए, मी तर अर्धा वाटोला लावली काका. ठीक आहे.
गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची, गाडी चाले सोला डब्यांची गो सोला डब्यांची.
जा नाचा, ए नाचा ना. ए ए नका रे गाणी बस.
बारीक बारीक पाणी पड ए माझे गंगे दिल तुला गवस.
बारीक बारीक पाणी पड ए माझे लक्षा दिल तुला गवस.
तुझ्याशिवाय नाही मला करमत, तुझी आठवण अखेरात येई मला ग.
तुला आठवण माझी आखी रात येई र, मग फोन का नाही मला केलास र.
बारीक बारीक पाणी पड ए माझे गंगे दिल तुला गवस.
बारीक बारीक पाणी पड ए माझे लक्षा दिल तुला गौस.
काय तुझी मजबुरी होती ग, तू भेटायला नाही मला आलीस ग.
नदीला आला होता पूर र, मी भेटायला कशी तुला येवर.
बारीक बारीक पाणी पड ए माझे गंगे दिल तुला गवस.
बारीक बारीक पाणी पड ए माझे लक्षा दिल तुला गौस.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा वंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली.
आता वाजले दोन, तर नीलू बाबा आपला काम करतोय. असाच आईचा सेवेकरी आहे तो, नुसतं नावाने नाही आहे, त्याचं काम पण असतो तसा. तर आता मी ब्लॉग एंड करतोय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला लवकरच. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग टाटा बाय.